सातारा शहरातील पश्चिम भागात आज सकाळी अकरा वाजल्यापासून तासभर पडलेल्या जोरदार पावसामुळे सर्वत्र पाणीच पाणी झाले. या पावसामुळे तहसीलदार कार्यालयातील सेतू कार्यालयात देखील मोठ्या प्रमाणात पाणी साचले आहे. सेतू कार्यालयात दाखले काढण्यासाठी आलेल्या नागरिकांना पाण्यात उभे राहून दाखले काढावे लागत असून मागील चार वर्षापासून हीच परिस्थिती निर्माण होत आहे. पावसाळ्यातील पाणी साचल्यामुळे नागरिकांना तासनतास पाण्यात उभे राहावे लागत आहे. नागरिकांनी या परिस्थितीबाबत तीव्र नाराजी व्यक्त केली असून संबंधित विभागाशी विचारणा केली असता ही जबाबदारी शासनाची असल्याचे सांगण्यात आले आहे. मात्र या उदासीनतेमुळे नागरिकांच्या आरोग्याचा प्रश्न गंभीर झाला आहे. सेतू कार्यालयातील या समस्येवर प्रशासन कोणती ठोस उपाययोजना करणार हे पाहणे आता महत्त्वाचे ठरणार आहे.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.